आपल्याकडे आलेले पाहुणे, किती पाहुणे आलेत आता आम्हाला काय माहितीच होतं. काल संध्याकाळी मी अचानक पाहिलं कोंबडी पिल्ले घेऊन बाहेर. ही बसली, हिच्या खाली पण पिल्ले असावीत बहुतेक, चिवचिव करतायत. ती तीन बसले, यांच्या खाली पण पिल्ले असणार आहेत. आपल्याला दिसत नाहीये. झापाखाली काही पिल्ले गेलेली आहेत. पिल्ले काळी काळी एकदम कुट्ट, खूप छान क्यूट पिल्ले आहेत. झापाखाली पिल्लं गेलेली आहेत बरं का, काळी काळी पिल्लं खूप छान छान आहेत बरं का. झापाखाली ह्या मला दिसत आहेत त्याच्या ह्याच्यातनं आहेत ह्याच्या आतमध्ये. आता त्या एक का कोंबडी झापाखाली आहे ना, तिच्याकडे काही जाऊन बसलेली आहेत. हे मला पाहून पिल्लू आतमध्ये गेले बरं का. हे हे पहा, हे हि हिच्याकडे पण पिल्लू आहे. हे ही ही जी काही दिसत आहे तिथं एकच पिल्लू दिसतं इकडे बाहेर. लगेच हे पिल्लू आतमध्ये गेलं. चोच दिसते बाहेर, चोच. बरीच पिल्ले बाहेर आली होती. एक इकडून बाहेर आला, एक इकडून बाहेर आला, आणखीन आतमध्ये आहेत बरं का. ती लगेच पिल्लांना पंखाखाली घेते. आता हिला खाली काढावं लागेल हिला. अगं बघू दे आम्हाला पिल्ले तुझी. ती लगेच मारायला तयारच आहे. हिने पंखाखाली पिंक, पण किती पिल्ले कोणाचे आहेत काही सांगता येत नाहीये. झापात पण काळी काळी दोन तीन पिल्लं मला दिसली, पण आता झापाखाली गेल्यामुळे ती दिसत नाहीयेत. आणि हिची पण बा इथून इथून छोटे छोटे डोके दिसत आहेत फक्त. तीन तर चोचा दिसला इकडे, आणि इकडे पण एक चोच दिसते इकडे, आणि हिच्या समोर पण एक दिसतंय. अशा प्रकारे आपले नवीन पाहुण्याचं स्वागत झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई पुन्हा नव्यानं तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आता मी कुठे आलेली आहे, मला इथे एक वांगं दिसलं, म्हटलं आपण ते वांगं तोडावा. हे बघ, एक तोडले मी, अजून मला इथे एक दिसले, तिकडे पण खाली आहेत दोन वांगी. अरे काय इझिली वांगी तोडली, आणि मी बसले वा वांगेला पिळा घालत असा. झाली आपली आत्ताची भाजी तयार. सगळ्यांचा बॉस एकटा. आता काही दिवसांनी हा सगळ्यांना गायडन करेल, मार्गदर्शन हा सगळ्यांचं करणार आहे काही दिवसांनी किंवा काही महिन्यांनी. आताची पिल्लं हुरडा खाल्ल्याशिवाय काही सुधारणार नाही आहेत. आता हुरडा खाल्ली की ते चांगली बॉडी बनवतील, पण हुरड्याला अजून बराच अवकाश आहे. ते दोन तीन चार महिने तर आहे. तीन चार महिन्यामध्ये ती बरीच मोठी होतील तोपर्यंत. कारण का पिकांचा हुरडा हे कोंबड्याचं वैशिष्ट्य आहे. आणि पहिल्या पावसातल्या एक किडे मुंगे हे एक कोंबड्याचं खाद्य प्रकार आहे, ते त्यांच्या अंगी लागतं आणि त्यातनंच त्यांचा सुधार होतो. रिअल फ्लॉवर फाट पाहिलं का तुम्ही? हे रिअल फ्लॉवर फाट आहे बघ, पांढरं शुभ्र आणि ह्याच्या झुमक्यामध्ये ठेवलेलं आहे. अगदी भरगच्च आलेला आहे. आपल्या शुभमने कर्जतवरनं आणलेलं आहे हे. क्लिअर झाली मक्का आणि आपल्या गाया हे आज तिकडे बांधलेल्या आहेत, कारण का रान भरपूर वाढलेलं आहे, काही तुडवणार नाहीये, आपल्याच गाया आहेत. म्हटलं एक दिवसापुरते त्यांना बांधावा खाण्यासाठी. आपली वांगी तोडलेली आहेत बरं का मी. आणि आता ना शेपू चुका पण आहे, पण आपल्याला ना शेपू चुका निवडायला मला एवढा वेळ नाही आहे, बहुत पण भरायचं आहे. आणि त्याच्यामध्ये ना छोटे छोटे अशा पोपटी रंगाच्या आळ्या आहेत, अगदी भाजीसारख्याच आहेत. मग त्या भाजी तोडून आणली की कपडा अंथरून त्याच्यावर असं आपटावं लागते भाजी, म्हणजे असं फडकावं लागते आणि मग त्या आळ्या पटापट खाली पडतात. मला एवढा वेळ नाही आहे, आळ्या दिसल्यामुळे मला फार वेळ लागेल ती भाजी स्वच्छ करायला. आता मी सध्या वांगीच तोडून आणली आहे आणि आता मी वांग्याची भाजी करणार आहे आज. पहा आपले राजे, मानाचा मुजरा. हे थोडंसं पिठाचा चाळ होता, त्यात पीठ टाकून घट्ट गोळा केलाय आणि म्हटलं आता नवीन कोंबड्यांना ह्या खायला तिला कालपासनं हिला आपण बाहेर काढूया. आता
आधी काढावं लागते बाहेर.
कोंबडीच बाहेर काढा उचलून, मग
नको, परत हाती लागायचे नाहीत पिलं.
आतमध्ये खाली टाकायचं.
हम्म.
ज्या खाली बसलेली तिची जास्त आम्ही अंडी, तिची जास्त होती पंचवीस अंडी, तिची अंडी हिच्या खाली ठेवली. तर किती किती ठेवलेली तिची? पाच.
वीस होती वाटतं ह्याच्यात.
खालची एकवीस होती, तर हिच्यामध्ये ठेवली काही त्याची. ही खालचीच आहे, ही ही हिने एकवीस अंडे घालून एकवीस अंड्यावरतीच बसली होती. तर ह्यातली चार पाच अंडे आम्ही दुसऱ्या कोंबडी खाली ठेवली. सगळी फोडली का कोंबडी?
दोन दोन राहिले ते.
उचला दोन वेळेस,
ते काय दोन राहिले.
तेवढे अंडे राहिले फोडायचे.
तो त्यात हाय हाय पिलू त्यात, पिलू पिलू त्यात अजून ती बी निघत. टोक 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 चोक दिसते त्याची.
हे बघा, याच्यात चोच दिसते बघा, ह्याच्यामध्ये पण पिल्लाची चोच आहे. हे काय पिल्लूच आहे, हे येतंय आता.
टोक. हां सर.
हे पण पिल्लू एवढं बाहेर आहे आपलं, आणि पलीकडचे एक राहिलेलं आहे. हिने पंधरा पिल्ले काढलीत, अजून दोन अंडे फुटणार आहेत, त्यात पण चोची दिसतात दोन्ही अंड्यात पण. आणि ही जी पाच अंडे आपण दुसऱ्या कोंबडी खाली ठेवली होती, तिने पण ती पाच काढली वाटतं बाहेर. बघा आपल्या घरी किती पाहुणे आलेत.
टाक येतच ती चाळ थोडा.
हे का हे नको, बाजरी टाकते, बाजरी
पिलं राहिलंय ते नको, ते टाकते पिलं खातील बारीक. थांब, राहिलंय ती एक राह काय ती त्याला लागली चुच्या मारायला पिलं.
थोडंसं ठेवते. फक्त हिची दोनच अंडी राहिली आहेत. ह्यातनं पण चोच दिसते बरं का ह्यातनं, आता तेच माहीत नाही. आणि हिनी काढली आपली, हिच्यामुळे एकवीस होती, तर एकवीसपैकी आम्ही चार पाच दुसरीकडे टाकलेत. किती अरे अरे मोजतच येत नाही. तीन तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, मग आता पंधरा तर दिसत आहेत. बापरे, मग काय माहिती आता. किती छान आहे, गोड आहे, क्यूट आहेत, हिच्यासारखीच आहे सगळे. छान छान बाळ आहेत गडे. ते झापाखाली पण मी काल सात सात मोजली होती, परत काय मोजता आली नाही आपल्याला. हा ती मारते, ती कोंबडी दुसरी मारते.
कशी चुच्या मारते.
ते बाहेर येण्यासाठी किती धडपडतोय बघा. ते पण ते पण चुचीमध्ये चारा मागतोय. ते पहा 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 कसं हलते चोच, चोच त्याची हलते. ते पण आता येईल थोड्या वेळानंतर, ते पण बाहेर येईल. कोंबडी त्याला बाहेर काढणार आहे, लावून देत नाही. ही हिला खाली घ्यायचंय खायला टाकण्यासाठी. ही दुसरी कोंबडी ते हातच लावून देत नाही.
राहू दे, छतीला हाताने म्हणून
नाही घ्यावं लागेल खाली. असं कसं. हिचे किती दिसत आहेत?
पाच येते
चार पाच दिसतात. अजून अंडे असतील अजून.
अंडी आहेत खाली.
किती दिवस म्हणलं ह्यांना असं ठेवावा, असं घेतलंय. खराब अंडी काढतात बाहेर. हिच्या आपल्याकडे एवढी आहेत. आणि ह्याच्यामध्ये हिला बाहेरच नाही काढायची, आता पिल्ला हाती लागणार नाही. आपल्याकडे मोठा झाप नाहीये. किती अंडी होती हिच्या खाली? खरं हिने सगळी अंडी फोडली. हिच्याकडे एकवीस अंडी होती ना, उगाच आम्ही ह्यातली पाच अंडी हिच्या हा हिच्या हिच्या खाली घातली आम्ही पाच. हिने सगळी अंडी फोडलेली आहेत, फक्त ह्यातलं दोन अंडे, ती पण एकातनं चोच दिसते, एक राहिले. लोक म्हणतात मीठ फोडायचं असतं काय, आम्ही काही नाही केलं बरं का. आम्हाला वेळ, आम्हाला कळलं पण नाही ही कधी अंड्यावर बसली आणि ह्यांची कधी. मी तर वाटच बघ वाट बघणार, मला लक्षात पण नाही. काल सहज मी तिकडं पाणी ठेवायसाठी गेले तर कोंबडी पिल्ले घेऊन बाहेर खुराड्यामध्ये. खा बाई खा, बरेच दिवस झालं तुला खायला नाहीये. तिला थोडंसं पाणी पण दाखवावं लागल. आणि हे टोपलं छोटं आहे म्हणून तिला काही टाकता येत नाही खाली. हे पहा, हे निघालेलं टरकले, पण ह्यातनं पिल्लू दिसतंय बरं का. ह्यातनं पूर्ण बाहेर आलेलं चोच राहिली, ती चोचमध्ये बघते.
अंड्याला फट पडली ना, त्यातनं चोच बाहेर येते बरं का ह्यातनं सुद्धा. झापामध्ये चार अंडी बाकी आहेत, जरा या तुम्हीच आतमध्ये शिरून बघा जरा. आणि मला बघितलं की पिल्ले जातात झापाखाली. मी आता यांना पण थोडंसं खायला टाकलंय, तर पिल्ले आता आलेले. ही काळी कोंबडी छान पिल्ल्यांना सांभाळते. हळूच एक हळूच एक पिल्लू आले बाहेर. हळूहळू हळू पिल्लं बाहेर येत आहेत. आई त्यांना कसं बाहेर बोलवते आणि ही पिल्लं पण येतात बाहेर हळूहळू. हिचे किती पिल्ले आहेत तेच काही मला सांगता येत नाहीये, मला मोजताच येत नाहीयेत. आणि अंडे किती होते खाली ते पण माझ्या लक्षात नाही, मी इकडे आलीच नाही, बघितलंच नाहीये. हिचं काय अजून पिल्ली दिसतच नाहीयेत मला. इथे तिघी तिघी बसलेले असतात बरं का. अजून काय पिल्ली दिसत नाही. मग आता दुसरीकडे ट्याव करतात पलीकडे काय माहिती. इथे पण आहे, पण तिची पण पिल अंडे दिसतच नाही आहेत आणि पिल्ली काढलेत का नाही काय माहिती. शुकशुक करते मी, पण हिची काय मला पिल्ली दिसतच नाही आहेत अजून. काढली नसतील अजून, तिला वेळ असेल थोडाफार. चार जागी कोंबड्यांनी पिल्ले काढलेले आहेत आणि बाकीच्यांची काही दिसत नाही आहे. दोन जागीच्या कोंबड्या, एक जागी दोन जागी आहेत ना त्या झोळीमध्ये तिघी तिघी जण कोंबड्या बसतात, एक जागी एक बसते. त्यांचं काही अजून मला कळालं नाही आहे, पण बाकीच्यांनी काढ काढलेली आहेत. जेवढी बसली तेवढीच सगळी काढली. एकवीस अंड्यावर बसलेली, त्यातली पाच आम्ही दुसऱ्या कोंबडीखाली ठेवली. अठरा पिल्लं सगळी काढली हिनी. आणि अजून ते अजून पिल्ले दिसत आहेत अंड्यामध्ये, चोच वगैरे अशी बाहेर आलेली, फोडले अंडे अशी फोडलेली दिसत आहेत. आता काय माहिती, आम्ही काहीच बसवलीच नाही, काही केलं नाही. मीठ वगैरे लोक फोडतात म्हणे, त्यांना मीठ फोडायचं. अहो मीठ फोडायला पण आपल्याला कळलं पाहिजे यांना किती दिवस झालेत, काय झालेत. काल अचानक दुपारी आले, म्हटलं कोंबड्यांना पाणी बघते, तर पिल्ली घेऊन बाहेर आली कोंबडी. म्हटलं मग मी ना तो खुरडा बंद केला, म्हटलं कावळा वगैरे येईन. आणि आमच्याकडे एक झाप आहे, आता मी त्यांना एक झाप आणायला सांगते, म्हणजे मारामाऱ्या करणार नाही. सगळ्याच्या सगळ्या कोंबड्या, आठ नऊ कोंबड्या सगळ्या अंड्यावर बसल्यात. आणि मग त्यातल्या काही आता बाहेर येतील एक दोन. आता आण पिल्ली बघून कोंबड्यांवर सोडूया आपण. दोन ते तीन कोंबडी राहतील पिल्ल्यांमागे. अशा प्रकारे कल्पनाच नव्हती काय की असं असं पण होऊ शकतं की ते अंड्यावर बसून बाहेर येतं. सगळ्यांचं काय विशेष नाही आहे, पण माझ्यासाठी हे विशेषच आहे. गेल्या वेळेस आम्ही कोंबडी बसवलेली, एकीने सात पिल्ली काढली आणि एकीने हां, दो सात एकीने दोन एकीने सात काढली आणि एकीने आठ पिल्ली काढली. आणि त्या ते पण असं स्वतःहून नाही बसवलं, त्यांना आम्ही स्वतः बसवलेलं. पण आता आम्ही यांना बसवलं नाही, काय नाही आहे, कळतच नाही कधी खडूक झालं आणि कधी काय झालं. असं जास्त कालावधी नाही गेला. आपल्याकडे अंडी अजून भरपूर आहेत आड फ्रीजमध्ये पण मी दिली पण अंडी. आणि अचानक बसली बसली म्हटलं जाऊन दे, बसून दे, आपण नंतर बसून नंतर बसून. हे काम एक झालं की एक, एक झालं की एक, उडी उडीत काढण्यापासून यांच्याकडे लक्ष नाही ना, तेव्हाचाच हा यांचा पराक्रम आहे. आणि आता पिल्ली पण बाहेर आलेली आहेत. आता काय जे असो जे असेल ते असेल. आता आम्ही याला छान अजून खुरडा बनवू बघ बनवू आम्ही. काल सगळे कोंबडे गेले आपले, आता त्यांना खुरडा मी चांगला बनवणार आहे. हा अर्ध्या विटांचा असा आणि वरती हे मस्त आपल्याला सरळ पण जाता येईल. आणि ह्याची आपण थोडीफार सुधारणा करूया. आज आमच्या थोरल्या दिऱ्यांचं पित्र होतो. आता आम्ही तिकडे जेवायला गेलो होतो, पित्राचं जेवण करून आले. पावसाचे चिन्ह आहे पा, पूर्ण झाकून भरून आलेले आहे. इकडून पाऊस येणार आहे असं वाटतंय. पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो. एक वाजून एकावन्न मिनिटं झालेली आहेत. एक वाजून एकावन्न मिनिटं झालेली आहेत आणि हा पाऊस सुरू झालेला आहे. शेतामध्ये आपली पाळी घातली बघा सकाळी बारा साडेबाराला आपली पाळी घालून झाली आहे. आणि आता पाऊस झाला, एकच तास झाला. मी पण गवत वेचता वेचता थोडं ठेवलेलं आहे. आता आपले हे बघा गुरं कसे बसलेत सावलीला. ह्याचं एवढं काम केलं बघा आता आपण, फार उशिराने केलं. आज आराम केला, पाऊस पण आला. पाऊस आला आणि आपली पाळी झाल्यावर पाऊस आला. सकाळी साडेबाराला पाळी झाली आणि पाऊस कितीला आला ते मी पाहिलं नाही आहे. दीडला पाळी, एक तासाभराने पाऊस आला. पण फार ऊन होतं बरं का, जेव्हा पाळी घात झाली ना भयंकर ऊन होतं. हा पाऊस आल्यावर कसे सगळे झाडं वगैरे सगळं कसं सुखावतं एकदम. इथे पण एक सीताफळ उगवलं आहे. सीताफळाची झाडं पण बरेच उगवलेत. कुठल्या पक्षाने घरटं केले हे आवळ्याच्या झाडामध्ये? घरटंच आहे हे, कुठल्या पक्षाने केले काय माहिती. पेरू झाले तर सगळे एकदाच येतील वाटतं, भरमसाठ, टप्प्याटप्प्याने नाही. सगळ्यांची साईज पहा तुम्ही, अगदी सगळ्यांची साईज पहा, सेमच साईज आहे. हां, ह्यालाही अजून काय डोळ्या वगैरे लागलेला नाही आहे. आपण हे पपई मला असं वाटतं उगाच लावली मी, आली ती बरं का, खाताना बिया टाकल्या असतील. कोणीही खात नाही आणि जे खातात ते इथे नाही आहेत. आता आमची गुड्डी याचा फार छान असा ज्यूस करते मिक्सरमध्ये चांगला साखर वगैरे टाकून. झाली आपली रानं आता रिकामी ज्वारीच्या पेरणीसाठी. खालपर्यंत सगळं रिकामं झालेलं आहे ज्वारीसाठी.
पण आता लिंबोणीमध्ये ज्वारी नाही आहे इकडे आपल्याला करायची. इकडे आपल्याला सगळं छोटं पीक घ्यायचं आहे. इकडे आपल्याला हरभरा करायचा. गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळचे पाच चौतीस झालेले आहेत, सायंकाळ झालेली आहे. अजून तुझा गरजण्याचा आवाज येतोय बरं का. मस्त मगाशी असा जोरदार पाऊस झाला आणि पाऊस झाला पण कसं रानाला भगळी पडलेल्या, पटापट पाणी शोषून घेतलेलं. पहा हा गुलदस्ता किती छान वाटतोय. हा पण वेगळा ह्याच्यामध्ये आणि हे बघा ह्याच्यामध्ये डिफरन्स आहे बरं का. ह्याच्या पाकळ्या जरा सुटसुटीत आहेत आणि ह्याच्या पाकळ्या असे भरगच्च आहे. आणि हा असा एकदम भंडारा असा रंग आहे याचा, पिवळा धमक, आणि हा जरा लिंबू कलरसारखा आहे. झेंडूच्याही बऱ्याच प्रजाती आहेत. आपल्या भोपळ्याला काय फुलं आहेत, फळं अजून छोटी छोटीच आहेत. मी वाट पाहते कधी भोपळा लागणार आहे, मला दिसत आहेत. भोपळ्यांच्या पानाची पण भाजी असते, पण मी कधी केली नाही आहे. सो मित्रांनो, मी तुमची मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो, नेक्स्ट टाईम भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.